हातात टाळ गळ्यात माळ, मुखाने बोला जय गोपाल.
नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आपण आता गोव्यामध्ये आहोत.
हातात टाळ गळ्यात माळ, मुखान बोला जय गोपाल.
Goa प्रांतातून पंढरपूरकडे निघालेली ही दिंडी आपण पाहत आहोत.
जय गोपाल जय गोपाल, मुखाने बोला जय गोपाल. जय गोपाल जय गोपाल, मुखान बोला जय गोपाल.
वा.
जय गोपाल जय गोपाल, मुखाने बोला जय गोपाल. जय गोपाल जय गोपाल, मुखान बोला जय गोपाल. दिंडी चालले चालले विठ्ठलाच्या दर्शनाला.
मुळगाव वारकरी संस्था, मुळगाव Goa येथून निघालेली ही दिंडी आहे.
दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. दिंडी चालले चालले विठ्ठलाच्या दर्शनाला. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला. हातात टाळ गळ्यात माळ, मुखाने बोला जय गोपाल. हातात टाळ गळ्यात माळ, मुखान बोला जय गोपाल. हातात टाळ गळ्यात माळ, मुखाने बोला जय गोपाल. हातात टाळ गळ्यात माळ, मुखान बोला जय गोपाल.
मुळगाव येथून निघालेली ही दिंडी आहे.
जय गोपाल जय गोपाल, मुखाने बोला जय गोपाल. जय गोपाल जय गोपाल.
आज दिंडीचा पहिला दिवस. महाराज कोणते सोबत आहेत?
हा महाराज आमचे घाट घाट.
महाराज
रामकृष्ण हरी.
ओके.
रघुनाथ घाट. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मुळगाव येथून निघालेली ही दिंडी आहे.
रामकृष्ण हरी.
वा. आषाढी यात्रेसाठी
रामकृष्ण हरी.
वारकरी बंधू भगिनी आपण पाहतोय किती श्रद्धेनं
रामकृष्ण हरी.
हे सर्वजण निघालेले आहेत. डोक्यावर तुळस घेऊन ही माऊली. रामकृष्ण हरी. मुळगाव येथून आज सकाळी निघालेली ही दिंडी आहे. सकाळी आठ वाजता ही दिंडी निघालेली आहे. डोक्यावर कळस, तुळस.
जय विठ्ठल.
जय विठ्ठल. मोठ्या संख्येनं वारकरी बंधू भगिनी आपण पाहत आहोत. गळ्यामध्ये प्रत्येकाने बिल्ले घातलेले आहेत. मुळगाव वारकरी संस्था Goa येथून निघालेली ही दिंडी आहे.
अगदी कॉलेजचे तरुण मुलं मुली आपण राम पाहता रामकृष्ण हरी आपण पाहत आहात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
माता भगिनी रामकृष्ण हरीचा गजर करत निघालेले आहेत. काय वय तुमचं? काय वय ते वाजवून दाखवा.
Seventy eight.
दिंडीमध्ये काय नाव तुमचं?
Shrikant Kalgutkar.
वा श्रीकांत महाराज, खूप छान तुतारी वाजवलात. पंढरपूरच्या दिशेनं आपण निघालेले आहात. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणखीनही भाविक पाठीमागं आपण पाहत आहोत. रामकृष्ण हरी. आणखीनही पाठीमागं भाविक वारकरी आहेत.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी. किती जण आहेत दिंडीमध्ये? सगळेजण
मध्ये किती जण आहे?
दोनशे पन्नास.
किती?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास जण आहेत.
हो.
किती गावातून आहेत? हे मूळ गावातून निघाली.
सबंध गोव्यातून आहे.
गोव्यातून आहेत, पूर्ण गोव्यातून.
अच्छा, गोव्यातून.
हा, त्या गोव्यात. हो.
गोव्यातून अशा किती दिंड्या निघतात?
मुळगावरून आली आहे.
नाही, टोटल दिंड्या.
आता ही मुळगावरून निघालेली एक दिंडी, तर अशा किती दिंड्या निघतात?
हा, हो, हा, मुळगाव. गोव्यातून जवळजवळ दहा पंधरा तरी निघतात.
अच्छा, म्हणजे मूळगावच्या परिसरातील हे हे लोक जे आहेत.
परिसरातील चार पाच आहेत. हे हे लोक गोव्याचे आहेत.
हो,
म्हापसा, पणजी, वास्को इतरचे आजूबाजूचे आहेत.
वा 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 वा.
रामकृष्ण हरे.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
आपण कुठले माऊली?
रामकृष्ण हरी. धन्यवाद. Lokadhikar News लातूर येथून व्रतसंकलन करण्यासाठी आपण इथं नानोडा गाव या ठिकाणी आलेले आहोत.
लातूर. नानोडा गाव. हो. हो, नानोडा कासरपाल दिंडी.
वारकऱ्यांची ही दिंडी नानोडा,
कासरपाल.
हा नानोडा आणि कासारपाल या रस्त्यावर ही दिंडी चाललेली आहे.
हो, चालली आहे.
हो,
मुळगाव वारकरी.
धन्यवाद.
मुळगाव.
मुळगाव वारकरी.
मुळगाव वारकरी.
अच्छा, छान. मुळगाव वारकरी शिक्षण संस्था. धन्यवाद.
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण.